नमस्कार शेतकरी बंधू, आपण बघत आहात ओम ऍग्रो इक्विपमेंट वाळूज शाखा. इथे आपण बघत आहोत कोळपळ, सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद यामध्ये चालणारे गिअर बॉक्स ऑपरेटेड कोळप. याचा लवकरच शेतातला डेमो आम्ही आपल्याला प्र टाकू. आता याच्यामध्ये हेवी पण बनत आहेत आणि लाईट पण बनत आहेत. एक चाकाचा पण अवेलेबल आहे, दोन चाकाचा पण अवेलेबल आहे. ओम ऍग्रो इक्विपमेंट वाळूज या शाखेमध्ये हे तुम्हाला विकत घेण्यास मिळेल. याच्यावरती सध्या आता तीन डवरे फिट आहे, सहा सहा इंचाचे तीन. इथे कडक जागा आहे, त्याच्यामुळे इथं आम्ही दुकानासमोर काही याला चालवत नाही आहे. तरी शेतकरी बांधवांनी याच्यात अजून काय बदल असावा हे आम्हाला कळवावे. पण हे आता तर सक्सेस आहे. याची किंमत ठेवली आहे फक्त तीस हजार रुपये. सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर बुक करावे, कारण की किंमत वाजवी आहे. इंजनला पण वॉरंटी आहे सहा महिन्याची आणि गिअरबॉक्स असल्यामुळे आणि मोटरसायकल हेवी चेन आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. आता एक पन्नास नग तयार करायला घेतो होतो आम्ही. लवकरात लवकर ऑर्डर करावी. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करावे. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघण्यास मिळेल. व बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. ओम ऍग्रो इक्विपमेंट वाळूज, छत्रपती संभाजीनगर, वाळूज.